निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. एक मोठी बातमी समोर येते. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत आता नगराध्यक्ष पदासाठी आमदार अमोल खताळ यांच्या भावजई, त्याचबरोबर आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी डॉक्टर मैथिलीताई तांबे यांच्यात सरळ लढत होताना आता चित्र स्पष्ट होत आहे. आमदार अमोल खताळ यांच्या भावजई असलेल्या सुवर्णा संदीप खताळ यांच्यात नगराध्यक्ष पदासाठी थेट लढत होणार आहे. संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी राजकीय चित्र स्पष्ट झालंय. महाविकास आघाडी पुरस्कृत संगमनेर सेवा समितीनं आपले सर्वच्या सर्व उमेदवार जाहीर करत विकासाचा एक ठोस आराखडा संगमनेरकरांसमोर ठेवला आहे. तर दुसरीकडे महायुतीनेही नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवार निश्चित करत महाविकास आघाडीच्या संगमनेर सेवा समितीसमोर आव्हान उभं केलंय. या निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाची मुख्य लढत आता लक्षवेधी ठरली आहे. महाविकास आघाडीचं समर्थन असलेल्या संगमनेरच्या सेवा समितीकडून नाशिक पदवीधर मतदारसंघाचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी आमदार अमोल खताळ यांच्या भावजई सुवर्णा संदीप खताळ यांचं नाव निश्चित करण्यात आलंय. यामुळे आता संगमनेरमधील नगराध्यक्ष पदाची मुख्य लढत स्पष्ट झाली आहे. या दोन्ही आमदारांपैकी कोणाच्या पारड्यात संगमनेरकर आपलं मत देतात हे 3 डिसेंबरला मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे. संगमनेर नगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडीनं संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून लढण्याचा निर्धार केला आहे. या समितीचं नेतृत्व स्वतः आमदार सत्यजित तांबे करत आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीपासूनच माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे किंवा डॉक्टर मैथिलीताई तांबे यांचं नाव चर्चेत होतं. अखेर डॉक्टर मैथिलीताई तांबे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होताना दिसत आहे. आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखालील संगमनेर सेवा समितीनं नगराध्यक्ष पदासह सर्वच्या सर्व 30 नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर केलेत. त्यामुळे त्यांनी निवडणुकीची तयारी पूर्ण केल्याचं चित्र आहे. महायुतीकडून उमेदवारांच्या नावावर एकमत होताना दिसत नाहीये. त्यांचा अखेरपर्यंत गुंता कायम आहे. महायुतीने केवळ नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं नाव जाहीर केलंय, मात्र नगरसेवक पदाच्या उमेदवारांची यादी अद्याप जाहीर केलेली नाही. दुसरीकडे निवडणूक प्रक्रियेतून ऐनवेळी विखे पाटील पितापुत्रांनी माघार घेतल्यानं भाजपची मोठी कोंडी निर्माण झाली आहे.
सुकाणू समितीचा देखील फारसा प्रभाव यावेळी दिसलेला नाही. संगमनेर सेवा समितीचे उमेदवार अशा पद्धतीनं आहेत. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मैथिलीताई सत्यजित तांबे, प्रभाग 1 अ खटाटे सीमा महेश, प्रभाग 1 ब पुंड दिलीप सहदेव, प्रभाग 2 अ बोऱ्हाडे भारत चंद्रभान, प्रभाग 2 ब दिघे अर्चना सुभाष, प्रभाग 3 अ कासार सौरभ विवेक, प्रभाग 3 ब शोभा बाळासाहेब पवार, प्रभाग 4 अ काशीद प्राची भानुदास, प्रभाग 4 ब पवार किशोर हिरालाल, प्रभाग 5 अ सातपुते अनुराधा निलेश, प्रभाग 5 ब मुर्तडक विश्वास रतन, प्रभाग 6 अ वनिता संजय गाढे, प्रभाग 6 ब गजेंद्र बजाबा अभंग, प्रभाग 7 अ डाके मालती धनंजय, प्रभाग 7 ब अभंग नितीन बाजीराव, प्रभाग 8 अ पंचारिया दीपाली जीवन, प्रभाग 8 ब पठाण अमजद खान उमर खान, प्रभाग 9 ब गुंजाळ विजया जयराम, प्रभाग 10 अ बेग शकीला इलियास बेग, प्रभाग 10 ब शेख नूर मोहम्मद पीर मोहम्मद, प्रभाग 11 अ पगडाल सरोजना संदीप, प्रभाग 11 ब खान शहानवाज रईस, प्रभाग 12 अ टोकशे किशोर बद्रीनारायण, प्रभाग 12 ब शाह प्रियांका श्रीपाल, प्रभाग 13 अ कतारी कविता अमर, प्रभाग 13 ब शैलेश श्रीगोपाल कलंत्री, प्रभाग 14 अ गरुडकर नंदा मुकुंद, प्रभाग 14 ब पवार प्रसाद जयवंत, प्रभाग 15 अ मुजीब खान अब्दुल खान पठाण, प्रभाग ब पठाण नसीम बानो इसहाक खान असे उमेदवार संगमनेर सेवा समितीनं जाहीर केलेत. आता महायुतीचे उमेदवार यादी अद्याप आपल्यासमोर आलेली नाही, आल्यानंतर आपण ती माहिती घेऊया.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.